नमस्कार, मी राधिका deepak saree panvel मध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपला संक्रांत इव्हेंटचा बारावा दिवस आहे आणि तुमच्या सर्वांकडून अतिशय सुंदर प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचा मी आभार मानते. आणि आपल्याकडे लग्न सराईसाठी आजच नवीन माल आलेला आहे बनारसी सिल्क मध्ये. तर बनारसी सिल्क मध्ये तुम्ही पाहू शकता इतक्या सुंदर साड्या आल्या आहेत खास लग्न सराईसाठी आणि वरमाईसाठी अतिशय सुंदर बनारसी साड्या आलेल्या आहेत. आणि शिवाय आपला संक्रांत इव्हेंट चालू आहे, तर आता शेवटचे तीन दिवस राहिले आहे, तर लवकर लवकर खरेदीला या. प्रत्येक खरेदीवर गिफ्ट आहे, तर अजिबात ही संधी सोडू नका आणि लवकर दीपक साडीजला व्हिजिट करा. Thank you.
तुझ्या वेणीतल फूल म्हणून विसावलं मन, त्या विसावल्या मनालाही घेना साथीला ग. मृगनयनिया हाक दे मला, मृगनयनिया हाक दे मला, रोज मी उभा त्या वाटला.